नमस्कार, मी Sudhir Shivankar. तुम्ही पाहता Garja Maharashtra twenty four news. सध्या आपण साकोली शहरामध्ये आहो आणि ह्या साकोली शहरामध्ये पंधरा दिवसाच्या अगोदर एका नामांकित आणि गर्भश्रीमंत डॉक्टरकडून सोनोग्राफीच्या नावावर एका अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे करण्याचा धक्कादायक प्रकार ह्या तालुक्यात घडला होता. त्या संदर्भात साकोली पोलीस स्टेशनने ते गुन्हा दाखल असून अजूनही आरोपी हा मोकाटच आहे. आज घटनेला तब्बल सतरा दिवस झाले तरी पण आरोपी अजूनही पोलिसांना गवसला नाही. ही एक शोकांतिकाच म्हणावे लागेल. पोलीस पथकाकडून आरोपीच्या शोधात आठ पथके तयार केले असून लुक आउट नोटीस जरी जारी केला असला तरी पण आरोपी आजही पोलिसांच्या कोसो दूर आहे. पोलिसांनी त्यांना मदत करतात म्हणून त्यांचे दोन भावंड, डॉक्टर भावंड यांना सुद्धा आरोपी बनलाय, ते सुद्धा फरार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. पोलीस विभागाकडून त्याची प्रॉपर्टी, बँक खाते स्विच करण्यासंदर्भात प्रस्ताव केला आहे असे सुद्धा पोलीस विभागाकडून सांगितले आहे. फक्त प्रकरण होता सोनोग्राफीचा. सोनोग्राफीच्या नावावर येथे एका गर्भश्रीमंत डॉक्टरने एका गरीब मुलीच्या अब्रूशी छेडखानी केली. हा प्रकार मानवीय कृतीला काळीमा फासणार आहे. हा प्रकार तालुक्यात घडला असून ह्या प्रकाराविरोधात फक्त काही सामाजिक संघटनानेच आवाज उठवला. ह्या ठिकाणी राजकीय मोठ्या राजकीय नेत्याचे मोठे नेते असून त्यांच्याकडून अजूनही पाहिजे तेवढा प्रतिसाद मिळाला नाही किंवा ते राजकारणी लोक अजूनही ह्या घटनेला गांभीर्य घेतल्याचा प्रकार.
साकोली हादरले पण पोलीस गप्प, लोकप्रतिनिधी मूक आणि नाना पटोले कुठे आहेत? श्रीमंत डॉक्टरसाठी कायदा झुकतोय का? पीडितेला न्याय कधी मिळणार? भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील एका नामांकित खासगी रुग्णालयात अल्पवयीन मुलीवर डॉक्टरने सोनोग्राफीच्या नावाखाली केलेला विकृत प्रकार दिवसागणिक गडद बनतो आहे. पीडितेच्या तक्रारीवरून पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल होऊन सतरा दिवस उलटले, पण तरी आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल अजून मोकाटच. शहरात संताप उफाळून आलाय, पण पोलीस मात्र एका श्रीमंत डॉक्टरच्या अड्ड्यावर धाड घालण्यास घाबरतायत. पोलिसाची भूमिका संशयास्पदच नव्हे तर लाचखोरीचा ठसा घेऊन फिरणारी वाटू लागली आहे. साकोली पोलीस स्टेशनचे अधिकारी एम पी आजरेकर पत्रकारांना भेटायचंही टाळताय. ते ठाण्यात नाहीत म्हणत दरवाजे बंद केले जातात. हा निष्क्रियतेचा अभिनय आहे की मिळालेल्या दबावाखाली पोलीस प्रशासन आरोपीला वाचवत आहे? या गंभीर प्रकरणावर साकोलीतील कोणताही स्थानिक नगरसेवक, पंचायत सदस्य, जिल्हा परिषद प्रतिनिधी किंवा सामाजिक संघटना उघडपणे का बोलत नाही?
एका मुलीचा जीव, तिचं भविष्य, तिचा आत्मसन्मान पायदळी तुडवला गेला आणि लोकप्रतिनिधी गप्प. हे मौन समर्थन वाटतंय की डॉक्टरच्या पैशापुढे सगळ्यांनी नतमस्तक होणं स्वीकारलंय? आणि मग जनतेला सर्वात मोठा प्रश्न पडतो, नाना पटोले गप्प का? या मतदारसंघाचे आमदार आणि काँग्रेसचे मोठे नेते, माजी विधानसभा अध्यक्ष, इतक्या वर्षाच्या राजकारणात लोकशाही, संविधान, महिला सन्मान, बाल संरक्षण यावर नानांनी भाषण दिलंय. पण आता एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार होतो, तक्रार होते, गुन्हा दाखल होतो, आरोपी मोकाट फिरतो आणि नाना पटोले गप्प बसतात. हा शांतपणा त्यांच्या राजकीय बांधिलकीचा भाग आहे का, किंवा डॉक्टर ओळखीचा असल्यानं ते काही बोलू शकत नाही? साकोलीकर जनता आता फक्त बघ्याची भूमिका निभावणार नाही. लोकांचा संयम सुटतोय, राग उफाळून येतोय. मुलीच्या सन्मानासाठी आता लोक रस्त्यावर उतरायला तयार झाले आहे. सामान्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. जर आरोपी सामान्य असता तर पोलीस चोवीस तासात अटक केली असती का? पोलिसांचं डोळं झाकणं म्हणजे भ्रष्टाचाराचं नवं का? लोकप्रतिनिधींचं मौन म्हणजे माणुसकीचा खून नाही का? श्रीमंतांच्या जोडीला राजकीय ओळख असेल तर कायदा वागतो का? हळूहळू आवाज उठतोय. डॉक्टर अटकेत हवाच, पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, नाना पटोले यांनी स्पष्ट भूमिका घ्यावी. या प्रकरणात डॉक्टरवर याआधीही अश्लील कृत्यांची तक्रार असल्याचं बोललं जातं, पण त्यांच्या वैद्यकीय साम्राज्यामुळे त्याच्यावर कोणालाच बोलायची, कारवाई करायची हिंमत होत नव्हती. पण आता जनता झुकणार नाही. Garja Maharashtra twenty four news सातत्याने हे प्रकरण उघड करत आहे. पण प्रश्न असा की काय फक्त मीडियाच लढणार? सरकार, पोलीस नेते, समाज कोण न्याय देणार? जर लवकरात लवकर आरोपी डॉक्टरवर कारवाई झाली नाही तर साकोली ते नागपूर मोठं जन आंदोलन उभं राहील. त्याची जबाबदारी संपूर्ण यंत्रणेवर राहील. लोकशाहीमध्ये असा अन्याय जनता सहन करणार नाही. Garja Maharashtra twenty four news करिता Sudhir Shivankar, Bhandara.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.